महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची ओळख आहे. मात्र गेल्या काही वर्षात देवीच्या मूर्तीची अवस्था खूपच नाजूक बनली आहे. त्यामुळे ही मूर्ती बदलण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सर्व सहमतीनं आणि करवीर पीठाच्या शंकराचार्यांच्या सल्ल्यातून तातडीनं निर्णय घ्यावा अशी मागणी आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि निवृत्तीनाथ देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा Kolhapur आतील देवीची मूर्ती बदलण्याचा मुद्दा चर्चेत आलाय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची अवस्था नाजूक बनली आहे. काही ठिकाणी मूर्ती भंग पावल्याचं बोललं जात आहे, तर रासायनिक प्रक्रिया करूनही मूर्तीचं संवर्धन योग्यरित्या झालेलं नाही. त्यामुळे अंबाबाई देवीच्या मूर्तीच्या अवस्थेबद्दल Kolhapur आत विविध मतप्रवाह आहेतच. अशा परिस्थितीत नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर आणि निवृत्तीनाथ देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे देशमुख यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यातून त्यांनी अंबाबाई देवीच्या मूर्तीबद्दल पुराव्यासह काही निष्कर्ष नोंदवले. त्र्यंबकेश्वर इथल्या श्री पार्वती देवीची मूर्ती केंद्रीय पुरातत्व विभागाच्या परवानगीनं बदलण्यात आली. त्याचप्रमाणे श्री अंबाबाई देवीची मूर्ती सुद्धा लवकरात लवकर बदलावी. मूर्तीची अत्यंत नाजूक अवस्था पाहता आता आणखी वेळ दवडण्यात अर्थ नाही अशी भावना ललिता शिंदे देशमुख यांनी व्यक्त केली.
Kolhapur च्या अंबाबाईला 22 वर्षापासून स्नान दुग्धा मस्तकाभिषेक बंद आहे. ही तमाम महाराष्ट्रातील आणि भारतातील भक्तांसाठी अतिशय क्लेशकारक आणि दुःखदायक गोष्ट आहे की देवीला स्नान होत नाही आहे. देवीवर हिंदू धर्मशास्त्रानुसार जे उपचार व्हायला पाहिजे ते उपचार बंद आहेत. देवीला कुठल्याही प्रकारे अभिषेक आणि स्नान नाही आहे. हे अतिशय म्हणजे दुःखदायक. हे तातडीने ह्याच्यासाठी Kolhapurकरांमधील सगळे जे कोणी विद्वान मंडळी आहेत, तिथले नेते आहेत, तिथले pudhari आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण तातडीने ह्याच्यामध्ये एक धर्मसभा लावा. मी स्वतः एक त्र्यंबकेश्वरमधली गर्भगृहातली पार्वती मातेची मूर्ती बदललेली आहे, म्हणून एक सेवा म्हणून मी Kolhapur च्या आई जगदंबेचा विषय आज नाशिकमध्ये घेतलेला आहे. यामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी मला व्हिडिओमध्ये हतबलता दाखवलेली आहे की त्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला कमिटी निमंत्रण देत नाही, आम्हाला कमिटी बोलवत नाही, पुजारी मंडळी आम्हाला तिथे आतमध्ये काही कुठे प्रवेश करू देत नाही. हे अतिशय म्हणजे मनाला खटकणारी गोष्ट आहे.
केंद्रीय पुरातत्व विभागाच्या रसायनशास्त्र विभाग प्रमुखांनी श्री अंबाबाई देवीच्या रासायनिक प्रक्रियेबद्दल चुकीचा सल्ला दिलाय, पण शास्त्रीय दृष्ट्या आणि धर्मशास्त्रानुसार विचार करून सर्व सहमतीनं Kolhapur आतील अंबाबाईची मूर्ती बदलावी अशी मागणी ललिता शिंदे यांनी केली आहे.